नमस्कार, मी यामिनी दळवी. आपण बघतोय पुढारी न्यूजवरती निकाल सत्ता संघर्षाचा, कारण Shivsena आमदारांच्या अपात्रतेच्या संदर्भात आज महानिकाल येणार आहे. त्यामुळे चार वाजता संध्याकाळी नेमकं काय होणार याची उत्सुकता सगळ्यांना लागलेली आहे. Shivsena आमदारांच्या अपात्रतेच्या संदर्भात आज हा महानिकाल येणार आहे. संध्याकाळी चार वाजता विधानसभेचे अध्यक्ष Rahul Narvekar हे निकालाचं वाचन करतील आणि या सगळ्याविषयी आपण बोलणार आहोत. आमचे प्रतिनिधी विकास गावकर सध्या आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. विकास, काय नेमकी कोकणामधली परिस्थिती आहे? कारण कोकण हा संपूर्ण जो पट्टा आहे तो शिवसेनेचा खऱ्या अर्थाने बालेकिल्ला राहिलेला आहे. जर आताची परिस्थिती आपण लक्षात घेतली तर राजन साळवी, वैभव नाईक, भास्कर जाधव हे सगळे आपल्याला उद्धव ठाकरेंसोबत बघायला मिळतात. तर एक बंडखोरी आपल्याला दिसते इथे भरत गोगावले यांची.
नक्कीच यामिनी, सगळ्यात महत्त्वाचं तुम्ही जसं म्हटलं तसं कोकण हा सगळ्यात शिवसेनेसाठी आजवर महत्त्वाचा राहिलेला आहे. ज्या ज्यावेळी Shivsena संकटात होती त्या त्यावेळी कोकणने शिवसेनेला कुठेतरी हात दिलेला आहे आणि अशाच परिस्थितीची आताची परिस्थिती म्हणायला लागेल. जर बघितलं तर रत्नागिरी आणि सिंधुदुर्गचा यामिनी विचार केला तर रत्नागिरीमध्ये तीन जागा आणि सिंधुदुर्गमध्ये तीन जागा आहेत. त्यापैकी एक जागा म्हणजे कणकवलीची जी आहे ती भाजपकडे आहे. बाकी जर बघितलं तर सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेचे जे त्यावेळीचे दीपक केसरकर यांच्याकडे आहेत, आता जे Eknath Shinde यांच्यासोबत आहेत. दीपक केसरकर यांचं बघितलं तर दीपक केसरकर हे राज्यात मंत्री आहेत. याबद्दल जर बघितलं तर वैभव नाईक वैभव नाईक हे मालवण कुडाळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत आणि ते Uddhav Thackreay यांच्यासोबत आहेत. एकूण जर बघितलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या ज्या दोन जागा आहेत ती एक Uddhav Thackreay गटाकडे आणि एक Eknath Shinde गटाकडे आहे.
हम्म हम्म
आपण पुढे रत्नागिरीमध्ये गेलो तर रत्नागिरीमध्ये राजापूर मतदारसंघातील राजन साळवी जे आहेत ते सध्या Uddhav Thackreay यांच्यासोबत आहेत. तर गुहागरमधील भास्कर जाधव हे सुद्धा उद्धव ठाकरेंसोबत आहेत. तर रत्नागिरी विधानसभा मतदारसंघाची जागा आहे त्या ठिकाणी उदय सामंत आहेत. उदय सामंत हे Eknath Shinde यांच्यासोबत आहेत. जर बघितलं तर उदय सामंत आणि दीपक केसरकर हे दोघे जण हे Eknath Shinde यांच्यासोबत आहेत. दोघेही जण राज्यात मंत्री आहेत आणि भास्कर जाधव असतील, राजन साळवी असतील आणि वैभव नाईक असतील हे तिघे जण सध्या Uddhav Thackreay यांच्याकडे आहेत. रायगडमध्ये जर गेलं तर भरत गोगावले आहेत, ते सध्या जर बघितलं तर Eknath Shinde यांच्यासोबत आहेत. एकूण जर बघितलं तर कोकणातली जी राजकीय समीकरणं आहेत त्या समीकरणामध्ये आता तरी Uddhav Thackreay यांचं पारडं जड असल्याचं दिसतंय. मात्र आज जो निकाल येईल तो खूप महत्त्वाचा असेल, कारण उदय सामंत आणि दीपक केसरकर हे राज्यात मंत्री आहेत. आपल्याला माहितीच असेल की दीपक केसरकर हे प्रवक्ते राहिलेले आहेत आणि त्यांनी जर बघितलं तर Eknath Shinde यांच्या गटाची बाजू जी सांभाळून धरलेली होती, तर उदय सामंत हे सुद्धा राज्यातले एक प्रमुख नेते आहेत.
हो हो
त्यामुळे उदय सामंत आणि दीपक केसरकर, त्याचबरोबर वैभव नाईक असतील, भास्कर जाधव असतील, त्याचबरोबर राजन साळवी असतील, या सगळ्यांच्या दृष्टीने आजचा निकाल खूप महत्त्वाचा महत्त्वपूर्ण असेल.
हम्म हम्म हो
त्याचबरोबर असे सुद्धा एक यामिनी चर्चा ऐकायला मिळते की राजन साळवी हे कदाचित Uddhav Thackreay यांना सोडून कदाचित शिंदे गटाकडे जातील की काय अशा पद्धतीची चर्चा ऐकू येते.
बरं,
आणि आताच जर बघितलं तर राजापूरमध्ये मुख्यमंत्र्यांची एक सभा झाली, त्या ठिकाणी सुद्धा राजन साळवींनी त्यांना आमंत्रण दिलेलं होतं, तुम्ही जो काही निर्णय घ्यायचा आहे तो एक महिन्याभरात घ्या अशा पद्धतीचा निर्णय घेतलेला होता, नाहीतर आम्ही आम्ही राजापूरची जागा लढवण्यासाठी आम्ही विचार करू. त्यामुळे एकूण जर बघितलं यामिनी, कोकणच्या दृष्टीने आजचा निकाल खूप महत्त्वाचा लागणार असणार आहे, कारण जसं मगाशी आपण म्हटलं तसं कोकणने कायमच शिवसेनेला हात दिलेला आहे.
बरोबर आहे. हो,
आणि आताची जर जर एकूण जर बघितलं कोकणचं समीकरण बघितलं तर या निर्णयाने पुढचे पुढचे जे राजकीय निवडणुकीचे निकाल असणार ते महत्त्वपूर्ण असणार आहेत.
बरोबर विकास,
त्यामुळे आजच्या निकालाकडे खूप महत्त्वाचं बघितलं जातं यामिनी.
अगदी धन्यवाद विकास या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर या सगळ्याच निकालाच्या पार्श्वभूमीवरती अब्दुल सत्तार यांची प्रतिक्रिया येते, आपण बघूयात.
ते आमची सत्य बाजू तपासून मला असं वाटतंय की सन्माननीय अध्यक्ष महोदय आम्हाला न्याय देतील. पण सत्य बाजू आमच्या पाठीशी आहे, आमच्याकडे मेजॉरिटी आहे, आमच्याकडे पार्टी आहे, आमच्याकडे धनुष्यबाण आहे, आमच्याकडे पक्षाचं नाव आहे. त्यानुसार मला वाटतंय का निर्णय आमच्यासारखा वाटत लागेल.
आज गद्दारांना गाडण्यात येईल असं म्हणण्यात येत आहे.
नाही, आता कोण गाडल्या जाईल ते तर रिझल्ट आल्या आल्याच कळेल.
तर एकूणच निकाल आपल्याच बाजूने लागणार असे दावे प्रत्येक जण करताना दिसतो आहे. हे सगळं राज्यभरामधलं चित्र आपण बघतोय आणि आता मराठवाड्यामध्ये जाऊयात, कारण मराठवाड्यामध्ये सर्वाधिक बंडखोरी झालेली दिसते आहे. अब्दुल सत्तार, तानाजी सावंत, संजय शिरसाट हे सगळे जे महत्वाचे चेहरे होते ते सगळे बंडखोरी करून शिंदेंच्या शिवसेनेमध्ये गेलेले आपल्याला बघायला मिळतात. यासोबतच आणखी काही नावं आहेत, त्यामध्ये बालाजी केणीकर, संदीपान भुमरे, त्यासोबतच संभाजीनगरचे रमेश बोरनारे हे सगळे आमदार जे आहेत ते आपल्याला शिंदेंच्या शिवसेनेमध्ये गेलेले दिसतात. जर आपण Uddhav Thackreay यांच्या गटाचा विचार केला मराठवाड्यामधून तर थेट जाऊयात, दीपक केसरकर बोलता आहेत, राज ठाकरे यांची त्यांनी भेट घेतलेली आहे.
आज सुद्धा अनेक लहान लहान क्रिकेट मुलं खेळायला येतात आणि त्याच्यातून मोठे क्रिकेटर घडत घडत असतात आणि त्यांनी अतिशय सुंदर अशी संकल्पना त्या ठिकाणी केलेली आहे आणि ही संकल्पना अस्तित्वात आणण्याच्या दृष्टीने लवकरच पालकमंत्री म्हणून मी मीटिंग घेईन, त्याच्यामध्ये त्याला मान्यता देईन आणि मैदानावर कुठल्याही तऱ्हेचं अतिक्रमण न होता ज्याप्रमाणे सी रामचंद्रांचं या ठिकाणी स्मृती जपलेल्या आहेत किंवा अनेक इतर मान्यवरांच्या जपलेल्या आहेत, स्टॅच्यू वगैरे काही नाही आहे. त्यांनी एक कल्प कन्सेप्ट दिलेला आहे ज्याच्यामध्ये क्रिकेट त्यांची जी काय वैशिष्ट्य आहेत ती सगळी, याचा अर्थात ते त्याच्याबद्दल बोलतील तो त्यांचा अधिकार आहे, परंतु अतिशय सुंदर अशी जी कल्पना आहे आणि त्याच्यामधून क्रिकेट खेळणाऱ्या मुलांना कायम प्रेरणा मिळत राहील असं मला स्वतःला वाटतं आणि म्हणून अतिशय त्याच दृष्टीने आज सकाळी मी भेट घेतली, आता कॅबिनेट आहे आणि त्याच्यामुळे
संकल्पना नेमकी काय आहे? म्हणजे म्हणजे जसं विचारलं की स्टॅच्यू केलं जाणार.
संकल्पना अशी आहे की ज्याच्यामधून मुलांना कायमस्वरूपी प्रेरणा मिळत राहिली पाहिजे अशाच स्वरूपाचं आहे. परंतु कशी त्यांची संकल्पना आहे हे स्वतः राजसाहेब आपल्याला निश्चितपणे सांगतील, तो त्यांचा अधिकार आहे.
बरं सर, आज सोळा आमदारांच्या अपात्रता प्रकरणी महत्त्वाचा निकाल आहे, संपूर्ण देशभराचं लक्ष लागलेलं अत्यंत महत्त्वाचा दिवस आहे. तुमची प्रतिक्रिया काय पहिली या संदर्भात?
माझी प्रतिक्रिया मी कालच दिली आहे, सत्यमेव जयते. आमची बाजू सत्याची आहे, आम्ही आमची बाजू व्यवस्थित मांडलेली आहे. आणि दुसरं, हे एक याच्यावर अकॅडमिक खूप मोठी चर्चा होण्याची गरज आहे.
हं.
देशामध्ये लोकशाही आहे, परंतु पक्षामध्ये लोकशाही असली पाहिजे असा स्वनियम आहे. आणि म्हणून जो जो पक्ष आपलं रजिस्ट्रेशन इलेक्शन कमिशनकडे करतो त्याच्यामध्ये लोकशाही असल्याशिवाय, लोकशाहीची प्रक्रिया असल्याशिवाय त्याला मान्यतासुद्धा मिळत नाही. या ठिकाणी असं झालेलं आहे की आदरणीय बाळासाहेबांनी जी घटना बनवली पक्षाची, ती बनवताना ज्या इलेक्शन कमिशनच्या सूचना होत्या त्याप्रमाणे ती लोकशाही पूरक होती. नंतर त्या घटनेमध्ये बदल करण्यात आला आणि तो बदल अशा स्वरूपाचा होता की आपणच अपॉइंट के लोकं करायची आणि ते अपॉइंट केलेल्या लोकांनी आपल्याच आपल्यालाच निवडून आणायचं असं त्याचं स्वरूप होतं. आणि त्याच्यामुळे इलेक्शन कमिशनची ह्याला मान्यता घेतलेली नव्हती आणि ज्याला मान्यतासाठी ते सादर करण्यात आलं त्याला इलेक्शन कमिशनने ते नाकारलेले आहे. म्हणजे या घटना दुरुस्तीच्या आधारे जे जे निर्णय घेतले त्याला कुठलीही व्हॅलिडिटी नाही असं आमचं म्हणणं आहे, जे आम्ही मांडलेलं आहे.
म्हणजे मनमानी कारभार होता सगळा असं म्हणावं?
नाही बघा, आता मला मला काय आता कॅबिनेट आहे, मी आपल्या
हं.
शेवटचा प्रश्न,
सगळ्यांना विनंती करतो, मला
नाही, नाही, एक
विधानसभा अध्यक्ष भेटले, त्याच्यावर आक्षेप त्यांनी
निघायचं आहे.
हां,
घेतला
अहो हे
वेळ काढूपणा सुरू आहे असं म्हणतायत Uddhav Thackreay.
मुख्यमंत्र्यांना.
हे बघा, वेळ काढूपणा ते.
तर निकालाच्या आधीच्या राज ठाकरे आणि केसरकर यांच्या भेटीमुळे आता चर्चांना उधाण आलेलं आपल्याला दिसतं आहे. आमदार अपात्रतेच्या निकालाच्या आधी केसरकर आणि राज ठाकरे यांची भेट झालेली आहे. आणि एकूणच चार नेमके कधी वाजतात आणि निकालाचं वाचन कधी सुरू होतं या सगळ्याची उत्सुकता अनेकांना आहे. मात्र या सगळ्या विषयीच्या कायदेशीर बाबी नेमक्या काय आहेत हे सगळं जाणून घेऊयात. आपल्यासोबत ज्येष्ठ कायदेतज्ञ उज्ज्वल निकम सर जोडले गेलेले आहेत. निकम सर, स्वागत आहे तुमचं पुढारी न्यूजवर. खरं तर सर्वसामान्य माणसांना सुद्धा या सगळ्या निकालाची खूप उत्सुकता लागलेली आहे, मात्र याच्या कायदेशीर बाबी नेमक्या काय आहेत ते थोडंसं समजावून सांगा. उज्ज्वल निकम सरांशी आपण पुन्हा एकदा जोडलं जाण्याचा प्रयत्न करणार आहोत. सुरुवातीला मराठवाड्यामधली नेमकी काय परिस्थिती आहे ही जाणून घेऊयात. कुठल्या आमदारांवरती पात्रतेची अपात्रतेची टांगती तलवार आहे हे बघूयात. मराठवाड्यामधलं चित्र आपण जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सचिन जिरे सध्या आपल्या सोबत आहेत. सचिन, जर आपण मराठवाड्यामधलं चित्र पाहिलं तर सर्वाधिक बंडखोरी आपल्याला मराठवाड्यामध्ये झालेली दिसते आहे. काय नेमकी परिस्थिती आहे मराठवाड्यामधली?
महाराष्ट्रातला जेव्हा हा उठाव झाला होता Eknath Shinde यांनी केला होता, त्यानंतर सर्वात मोठं जर आमदारांचा सपोर्ट कोण Eknath Shinde यांना मिळाला असेल तर ते छत्रपती संभाजीनगरमधले तब्बल पाच आमदार या ठिकाणी गेले होते शिंदे यांच्यासोबत. जर आजची परिस्थिती जर मराठवाड्याची आपण पाहिली तर एकंदरीत नऊ आमदारांचं यामध्ये नाव येत आहे. त्यामध्ये नऊ पैकी सहा आमदार हे एकट्या Shivsena शिंदे शिंदेच्या शिवसेनेचे आहेत, तर उर्वरित तीन आमदार हे, हे ठाकरेंच्या शिवसेनेचे आहेत. त्यामध्ये जे सहा आमदार आहेत त्यामधले तीन आमदार हे मंत्री आहेत. एक उदय सामंत असते, अब्दुल सत्तार आहेत आणि त्याचबरोबर संदीपान भुमरे आहेत. अशा पद्धतीने तीन मंत्र्यांचं नाव यामध्ये येत आहे. तर जर आपण उर्वरित जे तीन तीन पाहिले ठाकरे गटाचे तर धाराशिवचे कैलास पाटील असतील, कन्नडचे उदयसिंह राजपूत व परभणीचे राहुल पाटील असतील. आता यामध्ये सर्वात प्रामुख्याने हे जी मोठी नावं होती, अब्दुल सत्तार असतील, संदीपानजी भुमरे असतील, तानाजी सावंत असतील, भुम धाराशिवचे, ही मोठी नावं यांचा सपोर्ट जो आहे Eknath Shinde यांना मिळाला होता. त्यामुळं एकूण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून पाच आमदार गेले होते, त्यामधले चार आमदारांची नावे अपात्रता यादीमध्ये आहेत, तर एक जे प्रदीप जयस्वाल आहे त्यांचं नाव नाहीये. त्यामुळे आता ही जे एकंदरीत ही नऊ नावं आहेत मराठवाड्यातल्या, ह्या नऊ नावांचं आता काय होणार आहे यामुळे सर्व मराठवाड्यावर चर्चा सुरू आहे.
हम्म
जर आपण पाहिलं तर मराठवाड्यातली स्थिती जर आपण पाहिली तर Shivsena शिंदे गट हे यांचं प्राबल्य पाहायला मिळत आहे.
हम्म हम्म
मग ते छत्रपती संभाजीनगर असेल किंवा इतर जिल्हे असेल, मात्र या ठिकाणी ठाकरे गटाचे तीन आमदार अजूनही ठाकरेंच्या सोबत आहेत.
हम्म
त्यामुळे जो पुढचे होणारा जो परिणाम आहे तो तुल्यबळ असणार आहे, कारण की ज्या पद्धतीने शिवसेनेची या ठिकाणी ताकद आहे होती आणि हा जो छत्रपती संभाजीनगरसह इतर मराठवाडा होता हा शिवसेनेचा बालेकिल्ला मानला जायचा, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा आवडता शहर म्हणून याकडे पाहिलं जातं आणि याच ठिकाणी मोठी मोठ्या प्रमाणात आमदार हे ठाकरेंना सोडून Eknath Shinde यांच्याकडे गेले होते.
हम्म हो हो
त्यामुळे मोठे खिंडार या ठिकाणी शिवसेनेला पडली होती. यानंतर आता आज अपात्रतेचा निकाल हाती येण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता एकंदरीत सर्व मराठवाड्याचं नव्हे तर देशाचं लक्ष या निकालाकडे लागलेलं आहे आणि प्रामुख्याने मराठवाड्यातले जे जुने शिवसैनिक त्यांचं लक्ष या सर्व घडामोडीवर लागून आहे.
अगदी धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी सचिन.
यामिनी.
पुढे आपण जाऊयात उत्तर महाराष्ट्रामध्ये. उत्तर महाराष्ट्रामधली परिस्थिती आपण समजून घेऊयात. किरण ताजणे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. किरण, काय नेमकं तिथलं चित्र आहे? कारण तिथे जी बंडखोरी आपल्याला बघायला मिळते आहे ती लता सोनवणे यांनी केली आहे. चोपडा जळगावमधून ते आमदार आहेत. काय आताची नेमकी परिस्थिती आहे आणि आता जो निकाल येणार आहे आज चार वाजता त्याचा नेमका उत्तर महाराष्ट्रावरती काय परिणाम होऊ शकतो?
यामिनी, खरं आहे, जवळपास नाशिकमध्ये जर बघितलं तर पाच आमदार जे आहे उत्तर महाराष्ट्रातले ते शिंदेच्या सोबत गेलेले आहे आणि एक पुरस्कृत आहे.
हम्म हम्म
यामध्ये जर अपात्रतेच्या निकालासंदर्भात जर विचार करायचा ठरलं तर लता सोनवणे या चोपड्याच्या आमदार आहे आणि त्यांच्याबाबत आज टांगती तलवार आहे, त्यांच्यावर अपात्रतेची कारवाई होईल का?
हो
मात्र एकूणच जर या सगळ्या पार्श्वभूमीवर गणित बघितलं तर उत्तर महाराष्ट्रामध्ये शिंदेच्या शिवसेनेसोबत गेलेले जे नेते आहेत त्यामध्ये दादा भुसे आहेत ते मंत्री त्यावेळेला होते आणि आताही मंत्री आहे.
बरोबर.
एकूणच जर बघितलं तर नंतरच्या काळामध्ये त्यांच्यावर पालकमंत्री पदाची माळ देखील गळ्यात पडली होती, जबाबदारी देण्यात आली होती. नाशिकचे ते पालकमंत्री म्हणून सध्या काम बघताय आणि एकूणच त्यांचं प्रस्थ देखील हळूहळू वाढत चाललेलं आहे. नंतरच्या काळामध्ये जर बघितलं तर गुलाबराव पाटील जे आहेत त्यांच्यावर देखील मोठी जबाबदारी त्या ठिकाणी देण्यात आलेली आहे. मागील काळामध्ये जे पाणी पुरवठा खातं होतं तेच त्यांच्याकडे देण्यात आलं होतं. एकूणच गुलाबराव पाटील यांचं देखील मोठं प्रस्थ जळगावामध्ये आहे. जळगाव ग्रामीणमध्ये मोठा त्यांचा त्या ठिकाणी जनसंपर्क दांडगा आहे. आणि याच सगळ्या काळामध्ये आणखी जर आमदार बघितलं तर त्यामध्ये पाचोऱ्याचे किशोर पाटील असतील, तिकडे एरंडोलचे चिमणराव पाटील असतील, यांचं देखील मोठं प्रस्थ त्या ठिकाणी आहे. आणि एकूणच उत्तर महाराष्ट्रामध्ये जर बघितलं तर ठाकरेंच्या शिवसेनेसोबत फारसे कोणी आमदार नाहीये आणि जर बघितलं तर एम एल सीचे आमदार आहेत आणि दुसऱ्या बाजूला जर बघितलं तर आमदार जे आहेत ते शिंदेच्या शिवसेनेसोबत गेलेले आहे.
हो,
एकूणच जर बघितलं तर उत्तर महाराष्ट्रातून शिंदेच्या शिवसेनेसोबत असलेले जे आमदार आहेत ते मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे शिंदेचं पारडं उत्तर महाराष्ट्रामध्ये जड दिसतंय. त्यामुळे लता सोनवणे यांच्या निमित्तानं याला धक्का दिला जातो का हे देखील आजच्या सुनावणी निकालानंतर स्पष्ट होईल. यामिनी.
अगदी धन्यवाद किरण या सगळ्या माहितीसाठी. आणि सतेज पाटील यांची सुद्धा प्रतिक्रिया आलेली आहे, बघूयात.
अँटी डिफेक्शन कायदा या देशामध्ये सक्षम करायचा असेल तर निर्णय आम्हाला अपेक्षित होणं अभिप्रेत या ठिकाणी. एका बाजूला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांनी दिलेली घटना आणि दुसऱ्या बाजूला घटना बदलण्याचा चाललेला प्रयत्न, यामधला हा निर्णय देशाच्या दृष्टीनं महत्त्वाचा असणार. दुसरा महत्त्वाचा विषय असणार आहे की विधिमंडळाचे अधिकार हे अबाधित ठेवायचे असतील तर अध्यक्षांनी हा निर्णय घेणं अभिप्रेत आहे आणि तो निर्णय घ्यावा अशी आमची अपेक्षा आहे. तरच देशातल्या विधिमंडळाचे अधिकार कायमपणे राहतील, नाहीतर आज निर्णय चुकीचा घेऊन परत सुप्रीम कोर्टामध्ये न्याय मिळाला तर उद्या सगळेच विषय विधिमंडळातले सुप्रीम कोर्टामध्ये जातील आणि म्हणून विधानसभा अध्यक्षाकडून पारदर्शकपणे हा निर्णय व्हावा अशी आमची अपेक्षा असणार.
तर आमदार अपात्रतेच्या निकालाबद्दलच्या अपडेट्स आपण घेतोय, राज्यनिहाय परिस्थिती आपण जाणून घेतोय आणि पश्चिम महाराष्ट्रामधलं चित्र आपण बघूयात. आमचे प्रतिनिधी शेखर पाटील आपल्या सोबत आहेत. शेखर, जर आपण पाहिलं पश्चिम महाराष्ट्रामधली परिस्थिती तर सांगली आटपाडीमधले अनिल बाबर, त्यासोबतच साताऱ्यामधल्या कोरेगावमधले महेश शिंदे हे दोघे सुद्धा आपल्याला शिंदेच्या शिवसेनेसोबत गेलेले दिसतात. त्यामुळे ठाकरे गटाला इथे मोठा हादरा बसलेला दिसतो आहे. आजच्या निकालाचा नेमका किती परिणाम होणार आहे इथे?
नक्कीच महेश शिंदे आणि अनिल बाबर हे दोन पश्चिम महाराष्ट्रातील महत्त्वाचे नेते जे आहेत ते शिंदे गटासोबत गेलेले आहेत. त्यामुळे या दोघांवरती देखील आता टांगती तलवार जी आहे ती यामिनी म्हणावे लागेल. खरं तर दोघांचंही आपापल्या मतदारसंघांमध्ये प्राबल्य आहे, अनेक मोठा मतदार वर्ग जो आहे तो त्यांच्या बाजूने आहे. जेव्हा शिंदे गटामध्ये हे दोघेही आमदार गेले त्यावेळी देखील त्यांना तिथल्या मतदारांनी स्वीकारल्याचं पाहायला मिळालं. मात्र आगामी काळामध्ये मात्र आज जर त्यांच्यावरती अपात्रतेची कारवाई झाली तर मात्र या सगळ्यांचं पुढचं करिअर खरं तर भवितव्य जे आहे ते ते मात्र धोक्यात येणार आहे. खरं तर आजच्या पूर्ण निकालाकडे या दोन्ही मतदारसंघातल्या नेत्यांचं, अनेक पदाधिकाऱ्यांचं आणि कार्यकर्त्यांचं देखील लक्ष लागून राहिलेलं आहे.
बरोबर,
यामिनी
अगदी. शेखर, ज्या शक्यतांविषयी आपण बोलतोय म्हणजे जर शिंदेंच्या शिवसेनेचे आमदार ज्यामध्ये अनिल बाबर, महेश शिंदे यांचं नाव आहे, ते जर अपात्र ठरले तर किती मोठा फटका त्यांना बसू शकतो? जसं तुम्ही म्हणालात तसं राजकीय करिअर, राजकीय भवितव्याच्या दृष्टीने नेमकं काय होऊ शकतं या सगळ्या भागामध्ये?
यामिनी खरं तर मी जसं मगाशी म्हटलो की या दोन्ही आमदारांचं आपापल्या मतदारसंघांमध्ये खूपच जास्त प्राबल्य आहे, तिथला मतदार वर्ग त्यांच्या मागे आहे. त्यामुळं नक्कीच अनिल बाबर जर या ठिकाणी अपात्र झाले तर त्यांच्याच कुटुंबातील या ठिकाणी पुढे येऊन उमेदवारी जी आहे ती त्यांना मिळेल अशा पद्धतीची माहिती जी आहे ती मिळते.
बरं,
त्यामुळं तशाच पद्धतीची परिस्थिती जी आहे ती सातारामध्ये देखील होण्याची शक्यता आहे. त्यामुळं आत्ताच्या निकालावरती आज देखील सगळ्यांच्याच नजरा लागून राहिली आहेत. मात्र या दोघांना अपात्रतेच्या कारवाईला सामोरं जावं लागलं तर एक मोठा फटका या दोघांनाही बसण्याची शक्यता आहे.
ठीक आहे,
यामिनी.
ठीक आहे, अगदी धन्यवाद शेखर या सगळ्या माहितीसाठी. आणि या सगळ्याविषयी प्रतिक्रिया येताना आपण बघतो आहोत आपल्यासोबत Uddhav Thackreay यांच्या शिवसेनेच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाताई, एकंदरीतच हा निकाल काय लागेल याची उत्सुकता सगळ्यांना आहे. ज्या पद्धतीने सत्ता संघर्षाची समीकरणं गेल्या वर्षभरापासून, दीड वर्षापासून आपण बघतोय, चार वाजता निकाल येणार आहे, काय नेमकं तुमच्या मनात सुद्धा सुरू आहे, किती उत्सुकता वाटते तुम्हाला सुद्धा हा निकाल नेमका काय येईल याची?
माझ्या मनात या निकालाबद्दल शून्य उत्सुकता आहे.
हम्म
कुठलीही उत्सुकता नाही, कसलीही एक्साइटमेंट नाही, कसलीही घालमेल नाही किंवा कुठलीही आतुरता, हुरहुर, अनामिक भीती किंवा आनंद अशा कुठल्याही भावना नाही आहेत. कारण काय असतं माहिती आहे का, जस्टिस डिले जस्टिस डिनाय. साधारणतः एक वर्षापूर्वी माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशाला टोलवत टोलवत ज्या पद्धतीने श्रीयुत Rahul Narvekar यांनी अगदी शेवटच्या अधिवेशनापर्यंत आणलं, घटनाबाह्य सरकारच्या आमदारांना शेवटचं अधिवेशन सुद्धा करू दिलं, अख्खी टर्म त्यांना एन्जॉय करू दिली, त्यानंतर आत्ता निकाल काहीही आला तरी justice delay is justice deny.
हम्म हम्म
त्यामुळे या निकालाचं फार आम्हाला काही औत्सुक्य मला स्वतःला तरी अजिबात वाटत नाहीये.
मात्र ताई, तुम्ही जसं म्हणताय की या निकालाची उत्सुकता तुम्हाला नाही आहे, काही औत्सुक्य नाही आहे, मात्र त्याच वेळेला ज्या भाजपचे नेते असतील किंवा शिंदेच्या शिवसेनेचे कोणी सगळे नेते असतील, या सगळ्यांच्या जर प्रतिक्रिया बघितल्या तर हे सगळे सत्यमेव जयतेचा नारा देत आहेत, त्याचे दावे करतायत की निकाल आमच्याच बाजूने लागणार.
नाही, म्हणून मी म्हटलं की मला याच्याबद्दल काहीही वाटत नाही. आणि सत्य कशाला म्हणायचं आणि सत्ता कशाला म्हणायचं याचा इतका काही घोळ घालून ठेवलाय सगळ्यांनी की ज्यांच्या बाजूला स्वायत्त यंत्रणा हाताशी आहेत त्यांनी काय सत्यमेव जयतेचे नारे द्यावे. म्हणजे हे पुन्हा पुन्हा बोलायला आवडत नाहीये आम्हाला, पण तरीही सत्यमेव जयतेचे नारे देणाऱ्या लोकांनी ते सगळे डायलॉग्स कुठे गेलेले असतील बरं?
हम्म. हम्म. हम्म, हम्म, हम्म.
की म्हणजे सन्माननीय फडणवीस साहेब म्हणतात की अमुक एक चक्की पिसिंग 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 जेल में जाईंग जाईंग जाईंग, अमक्याशी आमची युती नाही, तमक्याशी युती नाही.
हो. हो, हो.
ते सत्य होतं की आता युती करणं सत्य आहे? किंवा सन्माननीय मोदी साहेबांनी आधी सत्तर हजार कोटीच्या सिंचन घोटाळ्याचा आरोप करणं आणि बहात्तर तासाच्या आत लगेच त्यांच्याशी घरोबा करणं, आधीचं सत्य की नंतरचं सत्य?
हम्म. हम्म.
ज्या भावना गवळींना गुंड, माफिया, घोटाळेबाज, भ्रष्ट असं सगळं ते काय ते आपले व्हिडिओ स्पेशालिस्ट सोमय्या यांनी म्हणणं आणि लगेचच मोदीजींनी त्यांच्याकडून राखी बांधणं, याच्यातलं कोणतं सत्य कोणतं असत्य?
हम्म. हो. हो ताई,
त्यामुळे मला नाही वाटत की याच्यावरती मी काही फार पुन्हा पुन्हा तेच रिपीट करण्यातही अर्थ नाही, बट नो एक्साइटमेंट.
ठीक आहे, ठीक आहे, अगदी ताई, तुम्ही अशा जोडलेला राहा. या सगळ्याची कायदेशीर बाजू नेमकी काय आहे, हा नेमका पेच काय आहे हे आपण जाणून घेऊयात. विशेष सरकारी वकील आणि कायदेतज्ञ आपल्या सोबत आहेत, उज्ज्वल निकम सर जोडले गेलेले आहेत. उज्ज्वल सर, खरं तर या सगळ्याची उत्सुकता जशी या आमदारांना आहे तशीच सर्वसामान्य माणसांना सुद्धा आहे. मात्र ही जी कायदेशीर पेच जो निर्माण झालाय तो सर्वसामान्यांना अगदी समजावून सांगा.
<laughs> कायदेशीर पेच असं काही नाहीये.
हम्म.
सर्वोच्च न्यायालयाने निकालपत्रात काही महत्वाची निरीक्षणं नोंदवली आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने विधिमंडळ ही सार्वभौम संस्था असल्याने तिचा आदर राखत आणि घटनेचा आदर राखत सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाने हा संपूर्ण प्रश्न हा विधानसभेच्या अध्यक्षांकडे सुपूर्त केलेला आहे.
हम्म.
आता जी सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाने जी महत्वपूर्ण निरीक्षण नोंदवलेली आहेत त्या संदर्भात अध्यक्षांचे कशा प्रकारे निर्णय घेतात हे बघणं महत्वाचं ठरेल. याला कारण असं आहे की या संपूर्ण पिटिशन्सचे अनेक पिटिशन्सचे ग्रुप करण्यात आले, वेगवेगळे ग्रुप होते आणि त्या वेगवेगळ्या ग्रुपची सुनावणी अध्यक्षांनी त्याची पूर्ण केलेली आहे.
हा. हा.
आता अध्यक्ष महोदय या संदर्भात त्यांनी लेखी पुरावा घेतलेला आहे, काही डॉक्युमेंटरी एव्हिडन्स आणि काही ओरल एव्हिडन्स.
हम्म. हम्म.
आता त्याचं विश्लेषण अध्यक्ष, कारण मी निकालावरती कुठलंही भाष्य करणार नाही किंवा निकाल ते काय देऊ शकतात यावरही मला अंदाज बांधता येणार नाही, परंतु एक कायद्याचा अभ्यासक म्हणून मी एवढंच सांगेन की महाराष्ट्रातल्या सत्ता संघर्षाच्या बाबतीत जे महाराष्ट्रात घडलं ते देशात इतरत्र कुठेही घडलं नाही.
हो हो. हम्म. हम्म. हम्म.
जे सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाने हा जो निर्णय दिलेला आहे, मी म्हणेल की सर्वोच्च न्यायालय निश्चित विधिमंडळाचा आदर राखूनच हा निर्णय दिलेला आहे.
हम्म. हम्म. हम्म.
परंतु आजही माझ्या मते दहावं परिशिष्ट हे अत्यंत लंगडं असं आहे, कारण दहाव्या परिशिष्टामध्येच दोन तृतीयांशपेक्षा जास्त जर विधिमंडळ सदस्य दुसऱ्या पक्षात विलीन होत असतील तर त्यांचं अपात्रता होत नाही.
हम्म. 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 हम्म.
आता जर दहावं परिशिष्ट मूळ मूलतः हे घोडाबाजार किंवा आमदारांची पळवापळवी आर्थिक कारणाकरता त्या उद्देशाने स्थापित करण्यात आलं असेल तर मग अशी सूट कशा करता?
हम्म. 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 हम्म.
आणि त्याच्यामुळे सर्वोच्च न्यायालयाने खरं म्हणजे ह्या प्रकरणामध्ये काही संसदेला देखील मार्गदर्शक सूचना या संदर्भात कठोर आणि कडक कायदा कसा करता येईल हे सांगायला हवं होतं, तसं दुर्दैवाने झालं नाही.
हम्म.
परंतु हरकत नाही, आज महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये जो काही निर्णय लागेल हा एक प्रकारे माइलस्टोन ठरेल.
हम्म. हो.
अर्थात निकाल कोणाच्या बाजूने लागेल, काय लागेल हा भाग अलाहिदा आहे, परंतु निकालानंतर सर्वोच्च न्यायालय त्यावरती काय भूमिका घेईल, म्हणजे ज्याच्या बाजूने लागेल तो खुशी असेल, ज्याच्या विरुद्ध लागेल त्याला दुःख असेल.
हम्म. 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 हम्म.
परंतु दुःखी लोकांनी जरी सर्वोच्च सर्वोच्च न्यायालय काय भूमिका घेतलं, कारण आतापर्यंत इतिहास बघता अपवादात्मक परिस्थितीत सर्वोच्च न्यायालयाने विधिमंडळामध्ये हस्तक्षेप केलेला आहे.
हो.
त्यामुळे आता कसं रीतीने हे करतात, कारण दोन मूलतः निवडणूक व राजकीय पक्ष कोणाचा आहे हा देखील त्यांना अधिकार सुपूर्द करण्यात आलेला आहे.
हम्म. हम्म.